शास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेला ज्येष्ठ अपत्यास ओवाळण्याचे महत्त्व. उद्या सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी नऊ वाजून अठरा मि मिनिटापर्यंत सूर्योदय समय असलेल्या अश्विन पौर्णिमेला ज्येष्ठ अपत्यास ओवाळणे, कारण प्रथम अपत्याच्या जन्मानंतर स्त्रीला प्रथम मातृत्व प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी अश्विन पौर्णिमेला चंद्राच्या साक्षीने माता आपल्या ज्येष्ठ अपत्याला ओवाळते. या दिवशी औक्षण करताना काय म्हणावे? कणकीचे किती दिवे लावावे? शास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेला ज्येष्ठ निरंजन करतात. ज्येष्ठ निरंजन म्हणजे आपल्या घरातील मोठ्या मुलीला किंवा मुलाला औक्षण करायचे. तर हे औक्षण कशासाठी करायचे? तर त्यांच्या उदंड आयुष्यासाठी, त्यांना यश प्राप्तीसाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे औक्षण या दिवशी करायचं असतं. हे औक्षण कोजागिरीच्या पौर्णिमेच्या संध्याकाळी किंवा सकाळी सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नऊ वाजून पंधरा मिनिटाच्या आत करायचे आहे. संध्याकाळी म्हणजे अंधार पडल्यानंतर सात साडेसात वाजता हे औक्षण करायचं. पाच सुवासिनींना बोलवायचं औक्षणसाठी, त्यांच्याकडून हे औक्षण करून घ्यायचं. त्यासाठी काय कराय करावे लागते? घरामध्ये एक सतरंजी किंवा चटई टाकायची, त्यावरती तांदळाने किंवा गव्हाने चौक भरायचा. चौक भरल्यानंतर पाच दिवे बन कणकीचे दिवे बनवायचे व ते चार दिशेला चार आणि एक समोर असे ठेवायचे कणकीचे दिवे. त्याच्यासोबत मुटकुळे पण बनवायचे दहा. ते दहा मुटकुळे प्रत्येक कणकीजवळ दोन दोन असे प्र ठेवायचे व त्या पाचही दिव्यांमध्ये तेल वात लावून ते प्रज्वलित करून घ्यायचे व आपल्या घरामध्ये मुलगा किंवा मुलगी ज्येष्ठ अपत्य असेल त्यांना चौकोनावर बसवायचं व त्यांचं औक्षण करायचं. ज्येष्ठ म्हणजे आपल्या घरामधला सर्वात पहिला मुलगा किंवा मुलगी जन्माला आलेले, त्यांचं औक्षण करून घ्यायचं त्या पाच सुवासिनीकडून. औक्षण केल्यानंतर सुवासिनीला हळदी कुंकू द्यायचे. त्या आपल्याला विचारतात, तुमच्या घरी काय आहे? तर आपण म्हणायचं, तुमच्या घरी अश्विन आहे. पाच सुवासिनींना असं म्हणायला लावायचं, तुमच्या घरी काय आहे? व आपण म्हणायचं, आमच्या घरी अश्विन आहे. नंतर त्यांना म्हणायला लावायचे, तुमची लेकरं बाळे सुखाची राहो. नंतर त्यांना ते कणकीचे दिवे ते दिवे उचलून आपल्या घराच्या बाहेर अंगणात ठेवायला लावायचे. तो देवा दिवा तसाच प्रज्वलित ठेवायचा. तो शांत झाल्यावर दुसऱ्या दिवशी तो कचऱ्यात फेकून द्यायचा. हे असं ज्येष्ठ निरंजन सगळ्यांनी केलं पाहिजे आपल्या मुलांसाठी. आपला पहिला मुलगा असो किंवा मुलगी असो, हे सगळ्यांसाठी ज्येष्ठ निरंजन झालंच पाहिजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.